राजांचं वय वर्ष झालं 10 वर्ष आणि 10व्या वर्षी मासाहेब जिजाऊंनी छत्रपतींचा पहिला विवाह केला. जी 35 वर्षाची बोंब मिळतात ना त्यांनी ऐका, 10व्या वर्षी पहिला विवाह. काय झाले, तुम्ही माव्याच्या पुड्याचा घालण्यात लई व्यस्त झाले, त्यामुळे हे तुम्हाला तिकडे लक्ष देत नाही तुमच्या. आता त्यांच्या अपेक्षा वाढणं साहजिक आहे. त्यांना मुलगा इंजिनियर पाहिजे, वेल एज्युकेटेड, वेल क्वालिफाईड पाहिजे. त्यांना माहिती आहे आम्हाला निर्व्यसनी मुलाच्या गळ्यात आम्हाला मुलीचा हात द्यायचा नाही अजिबात हातात. मुलांना तुमच्या हितासाठी सांगतोय, व्यसन क्षणभरासाठी सुख देईल पण आयुष्यभरासाठी व्यसनी. पण तुम्हाला खरं सांगू का, चांगलं कार्य करताना, चांगला अभ्यास करताना, एखादं पद मिळवताना, IAS, IPS, deputy collector, DYSP किंवा आम्ही कीर्तनकार, शॉर्ट टाइम पेन पण लॉंग टाइम जॉय आहे, लक्षात ठेवा. थोडा त्रास जरूर आहे, आयुष्यातली अचिव्हमेंट लई मोठी आहे, लोक झुकतात तुमच्या समोर. वयाच्या 10व्या वर्षी छत्रपतींचा पहिला विवाह. राजा, अरे तुझा विवाह करण्याचं ठरवलंय. राजा म्हणतो आई, आई म्हणते राया ऐक ना. आणि एकूण 8 लग्न झाली. थोडा म्युझिकचा आवाज कमी करा, मला आवडते. एकूण 8 लग्न झालीत महाराजांची. तुम्ही म्हणता हम दो और हमारे दो, मग राजांनी 8 लग्न कशी काय केली? ऐका ऐका, याचं कारण आहे. जाधव घराणं हे महाराष्ट्रातलं मराठा साम्राज्यातलं लई मोठं घराणं होतं. हे घराणं कदाचित फितूर होण्याची शक्यता दाट वाटली म्हणून जाधव घराण्यातली कन्या केली. निंबाळकर घराणं, मोहिते घराणं, गायकवाड घराणं, मोरे घराणं, ही सगळी घराणी एकत्र करण्याचं कार्य ही युक्ती होती मासाहेब जिजाऊंची. शिवबा, तुला ऐकावं लागेल माझं. राजा म्हणतो आई नाही राजा, त्याला राजकारण म्हणतात. राजा म्हणतो आई, पहिला विवाह सातारा फलटण, फलटणचं घराणं निंबाळकर, मुधोजी निंबाळकर. मुधोजी, तुमची कन्या उद्या गडावर घेऊन या. मुधोजी सांगतात आई साहेब काय चुकलंय का आमचं? मुधोजी सांगितलं तेवढं करा. मुधोजी कन्येला गडावर घेऊन आले आणि मुधोजी निंबाळकरांची कन्या, फलटणचं हे निंबाळकर घराणं, ही अशी कन्या छत्रपती शिवाजीराजे तलवार समशेर चालवतायत आणि निंबाळकरांची कन्या अशी छत्रपतींकडे पाहतीये. महाराजांकडे बघितलं, महाराजांचं तेज पाहिलं, समशेर चालवताना पाहिली आणि त्या निंबाळकर मुधोजींच्या कन्येचं नाव आहे महाराणी सईबाई, धर्मवीर शंभूराजांच्या आई साहेब. महाराणी सईबाई तुरु तुरु धावत गेली, मुजराच नाही केला मासाहेब जिजाऊंना, थेट मांडीवर जाऊन बसल्या. आऊसाहेब, सगळे म्हणतात ते छत्रपती होणार आहे, त्या दुश्मनांना ठेचणार आहे आणि भगवा पुन्हा महाराष्ट्रावर उभा करणार आहे. ते छत्रपती आम्हाला लई आवडले, आम्हाला त्यांच्याशी लगीन करायचे आऊसाहेब. निंबाळकर म्हणतात सई, अरे मुजरा, मासाहेब मुजरा करायचे विसरले, असं तेज तुमच्या छत्रपतींचं.
महासाहेब म्हणतात, निंबाळकर कन्या द्या बरं का तुमची. निंबाळकर म्हणतात, आई साहेब काहीच नाही हो द्यायला आमच्याकडे, काय द्यावं आम्ही तुम्हाला हुंड्यात? निंबाळकर काहीच नका देऊ, जर द्यायचंच तर शेवटपर्यंत स्वराज्य उभं राहत नाही ना तोपर्यंत निंबाळकर घराणं निष्ठावान राहा, बस एवढंच द्या निंबाळकर, काहीच नका देऊ. निष्ठावंत भाव आणि भक्ताचा स्वधर्म शब्द दिला निंबाळकरांनी. हा पहिला विवाह खऱ्या अर्थानं निंबाळकर घराण्यात झाला. मी 8 विवाह नाही सांगत, दुसरा विवाह सांगतो, हा लय महत्वाचा होता. हा झाला मोहिते घराण्यात. आणि तास बसलेला कोणी एक नाही की ज्याला मोहिते घराण्यातला वाघ माहिती नाही. जो स्वराज्यासाठी उभा होता खंबीर, तो सरनोबत हंबीर हा मोहिते घराण्यातला वाघ आहे. लक्ष देऊन ऐका, जबरदस्त हंबीरराव मोहिते, ज्यांनी नात्याची फिकीर नाही केली, नाती पायदळी तुडवली आणि धर्मवीर शंभूराजांना साथ दिली, त्यांनी छत्रपती शिवाजीराजांना साथ दिली. हा ज्वलंत इतिहास आहे. अरे टीव्ही समोर रिमोट घेऊन बसलो, पहाटे 4 वाजले की काल्पनिक गोष्टी ऐकायला आपल्याला कंटाळा येत नाही, पण काय केलं आमच्या माणसांनी आमच्यासाठी. दुसरा विवाह कर्नाटकमध्ये ते का केला माहिती का? याचं कारण होतं, बापाची इच्छा होती पोराचं लग्न माझ्या समोर व्हावं. शहाजी राजांनी सांगितलं होतं, महाराणी साहेब दुसरा विवाह आमच्या डोळ्यासमोर व्हावा, म्हणून राजेंना कर्नाटक प्रांतात आई साहेब घेऊन निघाल्या. शुभा, आज तुला महाराष्ट्र दाखवायचा आहे. राजा म्हणतो, आई महाराष्ट्र माहिती नाही का मला? अरे तू विचारलं ना, मुघल, आदिल, निजाम, कुतुब, हे डच आणि फ्रेंच ही कोण माणसं आहेत? शुभा चल आज तुला दाखवतो ही माणसं कोण आहेत. अरे तू रणांगणात तलवारी कुठं चालवल्या? तुझ्या समशेरी फक्त सरावात चालल्यात. शिवा, तलवारीला धार लावून घे. राजा म्हणतो, आई चुकलंय काय? चुकलं नाही तुझं काय, आज तुला शिकायला पाठवते. राजा चल. राजा म्हणतो, माहिती नाही माहिती शिवबा तुला महाराष्ट्र. असं मनगट धरलं आणि ओढत नेलं. पहिलं दाखवलं दृश्य ते रयतेचं होतं. सांग शिवबा कुठे रयत, माहिती आहे ना तुला महाराष्ट्र? अहो लोकच दिसना, घोड्यांच्या टापांचा आवाज आला तरी माणसं लपून बसायची. हे चित्र होतं महाराष्ट्रातलं आधीच. इथं पहार रवली होती, तुटलेली फुटलेली कवडी आणि तुटलेली चप्पल लावली होती. कोणी पहार उचलन त्याचा विध्वंस होईल. महासाहेब जिजाऊंनी ते मोठं काळीज केलं होतं. रणरागिणी होती. दोन छत्रपतींना घडवण्याचं कार्य मासाहेब जिजाऊंनी केलेलं आहे. राजा म्हणतो, आई अरे माणसंच दिसत नाहीत आपली. शोभा अरे लपून बसलीत माणसं. अरे लेकरं बाळ तरी कुठे आहेत राजा सांग ना. अरे सांग राजा, घरासमोरची तुळशी कुठे आहे? आई तुळशी वृंदावन नष्ट झालं होतं. बघ शोभा, भगव्याचा रंग खरंच अंधुक झालाय. राजा म्हणतो, आई माफ कर. शोभा माफी मागायला नाही बोलवलं तुला आज. सांग ना शेतकरी कुठे? अरे पेरणी नाही केली तर पीक कसं उगवणार? शेतकरी डोंगर दऱ्यात लपून बसले होते, शेतकरी दिसत नव्हता. राजा म्हणतो, आई नाही बोलायचं मला, पण तिसरं जे दृश्य दाखवलं ना हे दृश्य सांगणार आहे आणि शेवटचे 60 सेकंद घेऊन सेवेला पूर्णविराम देणार आहे. हे तिसरं दृश्य आमच्या काळजाला धस्स करणार होतं. एक माता भगिनी उभ्या डोळ्यांनी राजांनी बघितली, डोक्यापासून नखापर्यंत फाडलेली सैतानांनी, डोक्यापासून नखापर्यंत फाडली होती.
राजा म्हणतो, आई कशा पायी? शोभा, बघावं लागल राजा, बघावं लागल. राजा म्हणतो, आई अरे काहीच नाही राहिलं ग. राजा अंगावरची शाल तिच्या अंगावर टाकून नाही होणार रे आता, नाही होणार. तिच्या अंगावरची वस्त्र ज्यांनी काढलेत ना, अरे त्या एकाचं वस्त्र तुला ओढावं लागणार आहे शोभा. तुझ्या अंगावरची शाल तिच्या अंगावर नको टाकू, तिच्या पोटावर बसलेलं 2 वर्षाचं पोरग अरे हंबळ फोडून तुला बोलवतंय, बघ त्याला तुझ्याशी बोलायचंय. राजा म्हणतो, आई त्या पोराला बोलता येईल का ग? अरे शोभा बोल तू त्याच्याशी. आई डोळे काढले होते अहो तिचे. त्या पोराला वाटत होतं की माझी आई डोळे उघडून माझ्याकडे बघती, पण नुसत्या खोमण्या उरल्या होत्या. अरे ढसा ढसा रडत होतं लेकरू ते, त्याला लई भूक लागलेली, नरडं कोरडं पडलं होतं त्याचं. राजाने पोराला अलगद कडव घेतलं आणि ते लेकरू सांगत होतं, राज माझी आई या सैतानांसमोर याचना करत होती, लई भयानक माणसं आहेत राजही. राजा लई भूक लागली जी, राजा लई भूक लागली. दूध पाजणारी आई अक्षरशः निघून गेली. राज दोन हात पसरत होती, सांगत होती माझ्या लेकराला शेवटचं दूध पाजू द्या आणि मग काय करायचं माझ्यासोबत करा. पण राजा लई भयंकर आहे ते सैतान. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी प्रीती. राजे म्हणतात, आई थांब ना आता तू, अरे पोरग बोलतोय आई. राजा अरे त्याला तुझ्याशी बोलायचंय म्हणून तर तिथं थांबलं ती. राजा म्हणतो, आई त्याचे डोळे पुसून काय होणार का आता? ते पोरग म्हणतं, राजा आमचा आधारवड संपलाय व राजा. राजा मी एक लेकरू नाही, अशी लई लेकरं उचलून नेलीत. माझ्या अशा असंख्य असणाऱ्या माता भगिनी सगळ्यांची इज्जत या सैतानाने लुटली राजा. राजा आता कुणाची तरी गरज आहे. राजा म्हणतात, लेकराला कडकडून मिठी मारली, आई याला भूक लागली, पण यापुढे मी असं होणार नाही. राजा अरे काय करशील? राजा म्हणतात, आई आता नाही राहत. राजांनी मुठी आवळल्या. राजा सांगतात, हे मा अरे दुधाचे अभिषेक करून लई राजे झाले, मा अरे दुधाचे अभिषेक करून लई राजे झाले, पण आज शंभू महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक करतो आणि स्वराज्याची शपथ घेतो. रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ घेणारा जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी राजे भोसले, त्यांनी शपथ घेतली आणि मग माणसं गोळा केली. यसाजी कंत, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, तानाजी मालुसरे, शिवा काशीद, जीवा महाला, एक एक माणूस छत्रपतींनी शपथ घेतला आणि मग स्वराज्याला उभारी आली. स्वराज्य मोठं झालं, ते जिंकायला लागलं. सज्जन हो, अरे लई ज्वलंत इतिहास उभा राहिला महाराष्ट्राला. एक एक माणूस. मागच्या वेळेस तानाजी मालुसरे सांगून गेलो, शेवटचे 30 सेकंद राहिले कीर्तनाला, सेवेला पूर्ण विराम देतोय. कोंढाण्याचा तानाजी मालुसरे सांगितला होता, ते तानाजी मालुसरे याच मातीतले. राजा होईल की माझ्या रायबाचं लग्न, राजा होईल की माझ्या रायबाचं लग्न, पण ऐका ना राजा, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. हे शब्द सांगणारे तानाजी मालुसरे याच मातीतून खऱ्या अर्थानं राजांच्या बरोबर आले. हंबीरराव मोहिते याच मातीतले. हे तोफेचा गोळा लागला, तोफेचा गोळा लागला, हंबीरराव मोहिते कोसळले. आणि कोणी विचारतंय, मामा अरे बाबा, काय झालं? हो सरनोबत. सरनोबत सांगतात, काही नाही झालं. माझ्या शंभू राजाला सांगा, मला शंभू राजे तुम्हाला साथ देता नाही आली, नात्यांची फिकर नाही केली. हे आणि दोन छत्रपती, एक छत्रपती शिवाजी राजे आणि दुसरे छत्रपती शंभू राजे, दोन्ही छत्रपतींच्या खांद्याला खांदा लावून या स्वराज्याची शेवटपर्यंत साथ देणारा जगाचा पहिला सरनोबत हंबीरराव मोहिते याच महाराष्ट्रातल्या मातीत आहे. आणि मग माणसं उभी राहिली, स्वराज्य उभं राहिलं. आणि मग हे बलाढ्य पुत्र या मातीत जन्माला आला. त्या पुत्राचं नाव आहे धर्मवीर शंभूराजे भोसले. ते पण याच मातीतले. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जबरदस्त शंभूराजे ना रगेल रंगेल. रगेल असता तर झुकला असता औरंगाच्या समोर, रंगेल असता तर झुकला असता. आणि ना ना हे औरंगजेबाच्या समोर उभा होता शंभू राजा. राजांनी पराक्रम उभा केला. आपल्या माणसांनी फसवलं म्हणून शंभूराजे पकडले गेले, अन्यथा शंभूराजे पकडले गेले नाही. आतापर्यंत आमचा पराभव आमच्याच माणसांनी केलाय. आपला धर्म, इथं बसलेली काही माणसं आमदारकीच्या लेवलची माणसं आहेत, पण आपल्याच माणसांनी पुढे नाही जाऊन दिलेलं, म्हणून ती तिथं थांबली. लक्ष देऊ नाही का? मला सांगायचं काय सज्जन हो, शंभूराजे सांगतात, हे कवी कलश, अरे कुणाची कुणाची मजाल नाही या शंभूला हात लावायची. अरे कुणी कुणी कुणी? कवी कवी कलश सांगतो, राज, अरे गणोजीला फितुरी केली, सांगा त्या गणोजीला ही वतन जागीर तुझ्या नावावर करून दिली असती. एकदा बोलला पाहिजे होतास गणोजी. उंटाला बांधून आई फरफटत नेला आपल्या राजाला उंटाला बांधून आणि गड किल्ले वरतून रडत होते, पण तरी कळत नव्हतं कुणाला कोण आहे, कोण आहे, आपला राजा आहे का कोण आहे. मिठाचं पाणी अंगावर टाकलं, हळदी लावणारी तुमच्यासारखी आई पाहिजे होती राजाला. हे कसं जगावं हे छत्रपती शिवाजी राजांनी शिकवलं आणि धर्मासाठी कसं मरावं हे धर्मवीर शंभू राजांनी शिकवलं. त्या मातीसाठी माणूस गेला. खरं सांगू का साहेब, हलला नाही हो माझा शंभू राजा. आई एवढा बी हलला नाही शंभू राजा. औरंगजेब म्हणतो, हमें देखना है उसे, हमें देखना है उसे, वो कैसा दिखता है. त्याचे त्याचे सहकारी म्हणतात, हुजूर, वो शंभू राजे के सामने भी मत जाओ, एका झटक्यात उलटा करीन तुम्हाला. महाराष्ट्रातलं रक्त हुजूर लई भयानक आहे, आजपर्यंत कुणाच्या हाताला लागलं नाही. औरंगजेबाला झुकवलं होतं शंभू राजानं आणि अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता माझ्या छत्रपती शिवाजी राजानं. हे दोन बलाढ्य शत्रू झुकवले होते. अजून थोड्या वर्ष जगला असता तर दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवण्याचं सामर्थ्य माझ्या शंभू राजांच्यात होतं. सज्जन हो, हे नॉनस्टॉप एवढं बोलतोय. आता कोतारे एकत्र झाल्यात. अफजल खानाचा प्रसंग माझं सांगून गेलो होतो. शंभूराजे पकडले गेले होते, डोळ्यात पाणी येत होतं, पण शंभूराजांना यातना होत का नव्हत्या? कारण बाप आठवत होता. शंभूराजे सांगतात, कवी, आबासाहेबांची आठवण येते. अरे लई जबरदस्त माझा बाप, 7.5 फुटाच्या अफजल खानाने मिठीत पकडला रे, पण खरं सांगू का कवी, एवढाही हलला नाही माझा बाप. लई भयानक अफजल खान, जरी आजपर्यंत त्याला मिठीत पकडलं त्याला सोडलंच नाही. त्या अफजल खानाच्या मिठीत होता माझा बाप. कधी तिथून प्रोत्साहन भेटलं जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. ए कवी, माझ्या बापाची आठवण येते. डोळे काढले होते आई, जीभ कापायची होती, जीभ निघत नव्हती. कोणी कधी नरढ दाबत होतं, कोणी नाक दाबत होतं. हे आणि निघेल कशी जीभ? सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोडूनी दात. ती दात सांगणारी मराठ्याची जीभ होती, ती बाहेर निघत नव्हती. ती महाराष्ट्रातल्या मावळ्याची जीभ होती. आणि मग तोही राजा 18 पगड जाती 12 बलुतेदार मानणारा राजा होता. तो राजा होता बहुजनांचा. आणि मग शंभू राजांच्या हे नरढ्यावर वार होणार होते. गुडघे काढले, हात काढले. अरे औरंगजेब म्हणतो, अरे इस जैसा पुत्र हमारे मुल्क में क्यों नहीं पैदा होता? ए गुस्ताख, ए कमबख्त, ए, अरे इस जैसा पुत्र हमारे मुल्क में क्यों नहीं पैदा होता? ए औरंग्या, अरे शंभू राजा काय तुझ्या मुलखात आणि तुझ्या जनानखान्यात जन्माला येईल का? धर्मवीर शंभू राजांसारखा पुत्र जन्माला येतो महाराष्ट्राच्या मुशीत आणि छत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच मायबाप. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. ओ कंक महाराज, अफजल खानाने असा धरलेला, अफजल खानाने शिवबा संपला होता, पण आई तुळजा भवानीची ताकद होती, शंभू महादेवाचा आशीर्वाद होता, मिठी सुटली होती. हा प्रसंग पकडल्यानंतर धर्मवीर शंभू राजा कवी कलशला सांगत होता, म्हणून मरणाच्या यातना कमी झाल्या होत्या. अशी मिठी पडली, कडकड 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 हाडांचा आवाज आला होता. आणि खऱ्या अर्थानं मिठी सुटली. दोन वाव शरीर पहाऱ्या ती भयानक ताकद, कटारीचा सपकन वार झाला, चिलखत होता अंगाला, काहीच नाही झालं. राजांनी वाघनखं काढली, सपकन अफजल खानाच्या पोटात खुपसली आणि खटकन पोटाला बाहेर काढला. बघा, आणि या दख्खन के शेर ने जगा किया, चल कृष्णाजी. आला कृष्णाजी, उडी मारली. राजेंच्या उजव्या मस्तकावर वार झाला. राजे पडणार, राजे पडणार, राजे पडणार, राजे पडणार, राजे पडणार. हे पाहिलं, हे पाहिलं, हे पाहिलं, हे पाहिलं सय्यद बंडाला. आला सय्यद बंडा, 9 फूट उडी मारली. राजेंची गर्दन उडवणार. राजे म्हणतात, ए जीवा, काय करशील? जीवा म्हणतो, राजे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आला जीवा, फूट उडी मारली आणि सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवला आणि घस कदरला. होता जीवा, वाचला शिवा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुहास राजा महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज. ज्ञानेश्वर.